नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. शिक्षक भरती 2025 pavitra portal phase 2, तर याची महत्त्वाची अपडेट आलेली मित्रांनो. आता ज्या उमेदवारांनी सेल्फ सर्टिफाईड केलेले आणि आता फेज 2च्या ज्या जाहिराती आलेल्या आहेत त्या जाहिरातींना म्हणजे विथ इंटरव्ह्यू आणि विदाउट इंटरव्ह्यू या दोन्ही जाहिरातींना आता आपल्याला प्रिफरन्स द्यायचे. हे प्रिफरन्स देऊन ते जनरेट करून ते लॉक पण करायचे, ही सगळी प्रोसेस करावी लागणार आहे आणि त्याच्यानंतर आपलं सिलेक्शन जे आहे तर ते शिक्षक भरतीमध्ये होऊ शकतं. त्याच्या संबंधीची सूचना आलेली आहे. याच्या पुढचा एक व्हिडिओ असणार आहे की ही प्रिफरन्स नेमके तुम्ही कशा पद्धतीने द्यायचे, कशा पद्धतीने लॉक इन करायचं, निवडायचं कसं, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील आपल्या व्हिडिओ सेक्शनमध्ये चॅनलच्या. म्हणून तुम्ही या Infinity Spardha Pariksha Academy या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवलं पाहिजे आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही जर TAT 3 ची काही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण फास्ट ट्रॅक पद्धतीची बॅच लॉन्च केलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरला संपर्क करू शकतात. चला तर आता आपण बघूया काय नेमक्या त्यांनी सूचना दिलेल्या आहे. सूचना कधी आलेल्या होत्या बघा, 24/4/2025 रोजी आलेल्या या सूचना आहेत. उमेदवारांसाठी प्राधान्यक्रमाबाबत सर्वसाधारण सूचना tait 2022 टप्पा दुसरा. याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं की रिक्त जागांसाठी ज्या फेज 2 मध्ये ज्या काही रिक्त जागा आलेल्या आहेत त्यांना प्राधान्यक्रम जनरेट करणं आणि लॉक करण्याबाबत त्यांनी सूचना जी आहे तर ते दिलेले आहे. आणि याच्यानंतरच तुमचं खरं सिलेक्शन स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खाजगी अनुदानित संस्थेमध्ये जे आहे तर ते होऊ शकतं. चला, त्यांनी काय सांगितलेले आहे की ज्या उमेदवारांनी सेल्फ सर्टिफाईड केलेले आहे किंवा दुरुस्ती वगैरे केलेले तेच उमेदवार करू शकतात, दुसरे उमेदवार फॉर्म भरू शकत नाही. हे जनरेट करण्याची वेळ जी आहे तर ती 25 एप्रिल पासून सुरू होणार आहे आणि ते 2 मे पर्यंत चालणार आहे. तर या कालावधीच्या आतच उमेदवारांना त्यांचं प्रिफरन्स जनरेट करून लॉक देखील करावे लागणार आहे. पुढे आता त्यांनी तिथं जाहिराती आधीच दिलेल्या आहेत, म्हणजे ही खूप छान गोष्ट केलेली त्यांनी. त्यांनी विथ इंटरव्ह्यू आणि विदाउट इंटरव्ह्यू अशा दोन्ही जाहिराती ज्या आहेत तर ते दिलेल्या आहेत. मे बी आपल्याला इथं बघायला मिळू शकतं. हा पहा, हे tait 2022 महाराष्ट्र. इथं जर तुम्ही डाउनलोड या सेक्शनवर गेले बघा, इथं आले बघा, approve advertisement phase 2 with interview, approve advertisement phase 2 without interview. थोडं झिप फाईल मध्ये असेल मे बी ते, तर इथं जर क्लिक केलं तर ते झिप फाईल मध्येच येतं. इथे हा झिप फाईल मध्येच येतं, मोठी आहे ती जाहिरात. मे बी जर PDF form मध्ये तुम्हाला उपलब्ध करून देता आले आम्हाला तर आम्ही नक्कीच त्याचा जो आहे तर ते विचार करू. तर ते तुम्हाला PDF form मध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला जे आहे तर ते प्रोव्हाइड करून देऊ, किंवा आपलं नवीन ऍप्लिकेशन आलेले मित्रांनो तर त्या ऍप्लिकेशनच्या फ्री स्टडी मटेरियल या सेक्शनमध्ये आपण ती PDF download करून देऊ तुम्हाला. आता याच्यामध्ये काय करायचं की तुम्ही सगळ्यात आधी विथ इंटरव्ह्यू आणि विदाउट इंटरव्ह्यू अशा दोन्ही PDF file बघून घ्यायच्या मित्रांनो, आधी बघून घ्यायच्या तुम्ही. त्याच्यानंतर आता हे विथ इंटरव्ह्यू म्हणजे तुम्ही हा प्रिफरन्स कशा पद्धतीने दिला पाहिजे याच्या संबंधीच्या सूचना युजर मॅन्युअलमध्ये दिलेल्या आहेत. चला पुन्हा जाऊया आपण तिथं. इथं जर आपण गेलो ना, बघा इथं युजर मॅन्युअल आहे, युजर मॅन्युअलवर क्लिक करायचं. इथं बघा user manual for preference generation TET 2022, तर इथं सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. या सूचनांचा आपण एक सेपरेट व्हिडिओ घेणार आहोत ज्याच्यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती जी आहे तर ते एक्सप्लेन करून देईल. ओके, चला पुढचं हे झालं. पुढचं त्यांचं काय म्हणणं आहे, उमेदवारांना प्राधान्यक्रम लॉक करण्यासाठी 25 ते 2 मे पर्यंत देतोय. त्यांचं काय म्हणणं आहे, तुम्ही लवकर करून घ्या, नंतर काही अडचणी वगैरे येतात, म्हणजे त्यांनाही माहिती आहे अडचणी येतात काही, ठीक आहे. त्यांचं काय म्हणणं आहे, तुम्ही विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट दोन्ही देऊ शकतात. विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू दोघांना प्रिफरन्स देऊ शकतात. असं काही नाही की एकाला दिलं पाहिजे दुसऱ्याला नाही, दोघांना तुम्ही जे आहे तर ते देऊ शकतात इंटरव्ह्यू. आता पुढे एक महत्वाची गोष्ट आहे, फॉर एक्झाम्पल त्यांनी काय सांगितलेलं आहे की 12/2/2023 नंतर फॉर एक्झाम्पल एखाद्याचं पोस्ट ग्रॅज्युएशन नसेल आणि पोस्ट ग्रॅज्युएशनच्या माध्यमातून आपण 11वी 12वीला फॉर्म भरू शकतो, माहिती आहे ना तुम्हाला. तर समजा 12/2/2023 नंतर एखाद्याने पोस्ट ग्रॅज्युएशन, शैक्षणिक, व्यावसायिक अर्हता आणि इतर अर्हता कोणतीही अर्हता प्राप्त केली असेल तरी ती ग्राह्य धरली जाणार नाही. लक्षात घ्या, ती ग्राह्य धरली जाणार नाही आणि त्याला तो प्राधान्यक्रम जरी दिसत असला तरी त्याच्यासाठी त्याची निवड होणार नाही. त्यांचं काय म्हणणं आहे, टेक्निकली तुम्हाला तो प्राधान्यक्रम मध्ये दिसू शकतो ती संस्था किंवा ती जागा, परंतु ती जागा तुम्ही सिलेक्ट करायची नाही. त्यांचं म्हणणं आहे, म्हणजे आमचा टेक्निकल प्रॉब्लेम असू शकतो तो, त्यांचं म्हणणं आहे बघा असे प्राधान्यक्रम कोणत्याही परिस्थितीत लॉक करू नये. त्यांचं काय म्हणणं, तुम्ही लॉक करायचंच नाही. पुढे पण त्यांनी एक सूट दिलेली CTET साठी. बघा ज्या उमेदवारांनी 2022 ची म्हणजे डिसेंबर 2022 ची CTET दिली होती आणि त्याचा निकाल 10/4/2023 रोजी आलेला होता, अशा उमेदवारांना कन्सिडर केलं जाणार आहे. मात्र फक्त ज्या काही उमेदवारांना तिथं काय सांगितलेलं आहे की 12/2/2023 नंतर काही शैक्षणिक म्हणजे TET असेल, कोणतीही परीक्षा असेल, म्हणजे त्यांचं शिक्षण वाढलं असेल, B.Ed D.Ed केलं असेल तरी तुम्हाला कशालाही कन्सिडर केलं जाणार नाही. त्याच्या आधी जी काही शैक्षणिक पात्रता होती त्याच्यानुसारच तुम्हाला आता इथं फॉर्म जो आहे तर तो जनरेट करता येणार आहे. पुढे आता इथं काय होतं मित्रांनो, जेव्हा तुम्ही प्राधान्यक्रम जनरेट करता, आता हे जेव्हा मी ऍक्च्युअल फॉर्म भरून दाखवेल त्यावेळी तुम्हाला कळेल, त्यावेळी काही वेळेला काही संस्था येत नाही. जर त्या संस्था येत नसेल तर पुन्हा रिजनरेट करावं लागतं. तर असं तुम्ही 3 वेळा रिजनरेट करू शकता. त्यांचं काय म्हणणे, तुम्ही असे 3 वेळा जास्तीत जास्त रिजनरेशन जे आहे तर ते करू शकतात. उमेदवारांनी ज्या क्रमाने प्राधान्यक्रम लॉक केलेले त्या क्रमाने tait 2022 परीक्षेतील गुणवत्तेनुसार त्यांचा विचार जो आहे तर तो केला जाऊ शकतो.
उमेदवाराने किती प्राधान्यक्रम लॉक करावेत यासाठी कोणतीही मर्यादा नाही. उमेदवार पात्र असलेले सर्व प्राधान्यक्रम तो लॉक करू शकतो असं देखील म्हणणं आहे. आता याच्यामध्ये मेन प्रॉब्लेम काय माहिती का, की मोबाईलला OTP जातो आणि काहींचा मोबाईल नंबर गहाळ झाला असेल, काहींचा मोबाईल नंबर चालत नसेल, मोबाईल नंबरला प्रॉब्लेम असेल आणि त्यांना आता मोबाईल नंबर चेंज करायचा असेल तर ते मोबाईल नंबर चेंज करू शकतात. त्याच्यासाठी त्यांना नजीकच्या शिक्षण अधिकारी, प्राथमिक किंवा माध्यमिक शिक्षक निरीक्षक, पश्चिम दक्षिण उत्तर यांच्या कार्यालयामध्ये विनंती अर्ज करून ओळखपत्र सबमिट करून तुम्ही तुमचं जे मोबाईल नंबर आहे तर तो चेंज करू शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. चला पुढे काय सूचना दिलेल्या आहेत बघूया. महत्वाच्या सूचना पाहणार आहोत. ज्यावेळी तुम्ही तुमचं पूर्ण फॉर्म जनरेट करतात ना मित्रांनो, त्याच्यानंतर तुम्ही त्याची प्रिंट घेतली पाहिजे. त्यांचं काय म्हणणं, तुम्ही त्याची प्रिंट काढून ठेवा. व्ह्यू लॉक प्रेफरन्सेस मधून तुम्ही त्याची प्रिंट जी आहे तर ती काढून ठेवली पाहिजे. त्यांनी आता पुढे एक महत्वाची सूचना अशी दिलेली आहे की फॉर एक्झाम्पल एखादा मागासवर्गीय उमेदवार खुल्या प्रवर्गासाठी पात्र असल्यास, OBCचा उमेदवार आहे आणि तो ओपन कॅटेगरीसाठी पात्र आहे, तर त्याच्यासाठी लक्षात घ्या की त्याला प्राधान्यक्रम हे ओपनचे देखील जनरेट होतील, परंतु त्याला जे निकष आहेत तर ते ओपनचे निकष लागतील. जे आपण 55%, 60% असं जे काही पाहिलं होतं ना, तर त्याला जे काही आहे तर ते लागतील. म्हणजे 55% आणि 60% हे जे काही क्रायटेरिया असतो CTET किंवा TET pass होण्याचा, तर तो क्रायटेरिया त्याला ओपनचा फुलफिल करावा लागेल. जर मागासवर्गीय उमेदवार ओपन मधून फॉर्म भरणार असेल तर, किंवा ओपनच्या जागेवर क्लेम करणार असेल तर, ते पण इथं आपल्याला इथं दिसतं. पुढे आणखी काही प्रॉब्लेम आल्यास त्यांचं काय म्हणणं आहे की तुम्ही या ईमेल IDला जा तर तो मेल करून द्यायचा आहे. आलं लक्षात तुम्हाला? आता याच्यानंतर आपला एक व्हिडिओ असणार आहे की ज्याच्यामध्ये आपण पूर्णपणे प्रिफरन्स कशा पद्धतीने द्यावा ते मी संपूर्ण माहिती जी आहे तर ते सांगणार आहे. त्याची PPT पण तयार आहे. तर हे पूर्णपणे लवकरच तुम्हाला हा व्हिडिओ जे आहे आपल्या व्हिडिओ सेक्शनमध्ये लगेच तुम्हाला बघायला मिळू शकतो. आणि जर तुम्ही TAT 3 ची तयारी करत असाल तर TAT 3 साठी आपण एक फास्ट ट्रॅक बॅच लॉन्च केलेली आहे, जी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा दोन्ही फॉर्ममध्ये असणार आहे. याची फीस पण आपण कमी ठेवलेली आहे. आणि याच्यासाठी जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या नंबरला कॉल करू शकतात किंवा या नंबरला पण कॉल करू शकतात, 919119587191 या नंबरला देखील तुम्ही कॉल करू शकता, ते तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतील. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब जे आहे तर ते करून ठेवलं पाहिजे. आलं लक्षात? आता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.